चहा किती रुपयाला मिळतो, तू नाश्ता किती रुपयाला मिळतो, जेवण किती, तुझं तिकीट भाडं किती, वेळ किती लागतो, आम्हाला खूप आम्हाला आवडतं. आणि आजचा केवळ स्वामींचा प्रसाद आम्हाला तुझ्यामुळे मिळाला आहे.
नमस्कार मंडळी, मी भूषण स्वागत करतो आपल्या आजच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. काय मग दिनांक बावीस आणि तेवीस फेब्रुवारी आंगणेवाडी जत्रा घेऊन गेलास ना आई भराडी देवीचे दर्शन करून केला अशा तर नक्की कमेंट करा आणि ज्यांका ज्यांका नाही करू भेटला त्यांनी मात्र माझ्या व्हिडिओ मार्फत नक्की दर्शन करून घ्या. पण त्यासाठी काय करूचं लागत, आजचं व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. वाजले रात्रीचे दहा सात. Welcome to mango city, म्हणजे आपलं रत्नागिरी शहर, रत्नागिरी जिल्हा आणि समोर कोकण रेल्वेचे रत्नागिरी रेल्वे स्टेशन. आंगणेवाडी जत्रेसाठी मुंबईवरून ट्रेनमध्ये जी काही तुफानी गर्दी आहे, तोबा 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 तोबा. स्पेशली कोकणकन्या एक्सप्रेस, मँगलोर एक्सप्रेस आणि तुतारी एक्सप्रेस. एक्स्ट्रा गाडी सोडलेली आहे जादा मुंबई एल टी टी सावंतवाडी, सावंतवाडी ते मुंबई एल टी टी, परंतु त्या ट्रेनला कोण जाणार पण नाही, कारण माहिती आहे टायमिंग खूप महत्वाचं आहे. पण असो, माझा मात्र आज प्रवास होणार रत्नागिरी ते कणकवली आपल्या सर्वांच्या लाडक्या रॉकेट एक्सप्रेसने, म्हणजेच one two one double three Mangalore एक्सप्रेसने. त्या ट्रेनने माझा प्रवास होईल कणकवलीपर्यंत. कणकवलीवरून मग एस टी पकडून जायचंय आपल्या गावी मसदे. आणि गावच्या घरी गेल्यानंतर पुढचा जो काही कार्यक्रम आहे तो तुम्हाला बघायला मिळेल व्हिडिओमध्ये, त्यासाठी आवर्जून व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. कोकण रेल्वे रत्नागिरी स्टेशनचा बघा परिसर बाहेरून नाविन्यपूर्ण असं कामकाज करण्यात आलं आहे पी डब्ल्यू डी यांच्याद्वारे. आणि जसे तुम्ही आतमध्ये प्रवेश कराल सरळ तुम्हाला घेऊन जाईल रस्ता प्लॅटफॉर्म क्रमांक एक दोन तीन, डावीकडे कॅन्टीन, पुढे वेटिंग रूम आणि उजवीकडे तुम्हाला तिकीट काउंटर दिसेल. जेवण तर मगाशी झालेलंच आहे, म्हटलं स्टेशन बाहेरच्या पैलवान गृहाचा चहाचा आस्वाद घेऊ. एकदम नाद खुळा. आपल्या ट्रेनचा टायमिंग आहे तीन वाजून पंचवीस मिनिटांनी. ऑन टाइम कधी येत नाही, शंभर टक्के चार किंवा साडेचार वाजवणार. रत्नागिरी रेल्वे स्टेशनचं असं काही हा वेटिंग रूम, बऱ्यापैकी लोक झोपले आहेत. आता मी सुद्धा मस्तपैकी झोपून घेतो. साडेतीन चार तासाची झोप आहे, आवश्यक आहे. उद्याचा दिवस पूर्ण धावपळीत जाणार आहे. सर्वांना शुभरात्री. चला चला मंडळी, शुभ सकाळ. आपली ट्रेनला जावी मँगलोर एक्सप्रेस. बाबा हालत लय बेकार, लय म्हणजे लय. ज्यांची बुकिंग आहे आणि ज्यांची बुकिंग नसून सुद्धा.
हा सकाळचा गरमागरम चहा म्हणजे नाद खुळा. रत्नागिरीनंतर मँगलोर ट्रेनने जो प्रवास झाला तो स्टँडिंगने झाला. मानलं पाहिजे लोकांना की काल रात्रीपासून स्टँडिंगने आलेत. स्लीपरचे डबे जनरल, नशीब एसीमध्ये कोण गेलं नाही. ठाण्यासाठी एक डबा वेगळा, पुढे छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनससाठी एक वेगळा डबा. पण यावर आता एक सोल्युशन निघतंय, ते म्हणजे दिनांक एक मार्च दोन हजार पंचवीस पासून मुंबई मँगलोर एक्सप्रेस होणार एल एच बीमध्ये अपग्रेड, आणि तेव्हा जनरल डबे दोन नसून चार चार होणार आहेत. कन्फर्म न्यूज अजून यायची ऑफिशियली, जेव्हा येईल तेव्हा तुमच्यापर्यंत व्हिडिओ नक्की पोहोचला जाईल. आता मस्त गरमागरम चहा पिऊन घेऊ. आज दिनांक बावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस आंगणेवाडी जत्रेचा पहिला दिवस. लोक यायला झालीत देवी भराडीच्या दर्शनाला. पण आपलं आजचं नियोजन थोडं वेगळं असेल. म्हणजे आमच्या घरापासून एक किलोमीटरवरती स्वामी समर्थ मठ आहे. मागे मी व्हिडिओ बनवला होता आणि तो व्हिडिओ इतका व्हायरल झाला, इतका व्हायरल झाला की प्रत्यक्षात लोक आता यायला लागले. म्हणजे आंगणेवाडी या ठिकाणी येणाऱ्या भाविकांना, नवनवीन भाविकांना राहण्यासाठी, खाण्यासाठी जास्त सोयीसुविधा नाही. खाण्यासाठी हॉटेल आहेत, पण फ्रेश होण्यासाठी, आंघोळीसाठी जास्त काही नाही. त्यांना दोन पर्याय आहेत, एक तर मालवण किंवा कुडाळ. पण या मठामध्ये येणाऱ्या भाविकांना विनामूल्य आंघोळीची, चहा, नाश्ता, जेवण सोयीसुविधा केली आहे आणि त्या सोयीसुविधेचा एक सेवेकरी म्हणून आज मी स्वतः हजर असेन. आता थोड्याच वेळ निघेन मी. रात्री आपल्याला किती आठ नऊ किती वाजतील ते बघू, पण आजचा दिवस आपला सेवेकरी म्हणून सेवा करण्याचा. काय काय असेल तुम्हाला बघायला मिळेल पुढे व्हिडिओमध्ये, त्यासाठी व्हिडिओ मात्र शेवटपर्यंत पाहत राहा. मालवण तालुक्यातील मसुरे गावच्या आंगणेवाडी येथील भराडी देवीच्या दर्शनासाठी आंगणेवाडी जत्रेला भाविकांची मोठ्या प्रमाणात गर्दी असते. दोन हजार पंचवीस साली देखील अनेक भक्तगण भेट देणारच. त्या अनुषंगाने कणकवली, बेळणे, पोईप, आंगणेवाडी या मार्गावर मजदेटेटा गाव लागेल, जेथे श्री स्वामी समर्थ मठ आहे. श्री श्री एकशे आठ महंत मठाधीश परमपूज्य सद्गुरू श्री गावडेकाका महाराज यांच्या संकल्पनेतून मजदेवाडाचा पाठ श्री स्वामी समर्थ मठ उभारला गेला. आंगणेवाडी जत्रेला येणाऱ्या लोकांची गैरसोय होता कामा नये म्हणून यावर्षी देखील मठातले सेवेकरींद्वारे विनामूल्य सेवा ठेवण्यात आली आहे.
तू वरदाता, तू दिनत्राता, भाग्य विधाता, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. तू अवधूता, सतजननाथा, शल्य विघाता, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ.
दिनांक बावीस फेब्रुवारी या दिवशी सकाळपासून कंटिन्यू भाविकांना गरम पाण्याची अंघोळ, चहा नाश्ता, दुपारचा महाप्रसाद आणि संध्याकाळचा अल्पोहार सुरू होता. एक आठवड्यापूर्वी मी बनवलेला दीड मिनिटाचा व्हिडिओ इतका व्हायरल झाला, जवळपास नऊशे ते हजार भाविकांनी या मठात भेट दिली. सेवेकरी म्हणून येणाऱ्या भाविकांना स्वामी कृपेने मला सेवा करण्याची संधी मिळाली, पण भाविकांनी देखील आपली सुंदर अशी प्रतिक्रिया देऊन आमच्या सेवेची पोचपावती दिली.
मी निलिमा परब, राहणार मुंबई मलाड. मी ह्या मजदे मठामध्ये येऊन मला पुष्कळ समाधान वाटलं. इथल्या सुखसोयी आणि सेवेकरांनी खूप सहकार्य केलं. नाश्ता, खाणं पिणं सोय छान होती आणि काकांच्या आशीर्वादाने आमची इथे भेट झाली, आम्हाला फार बरं वाटलं. बस एवढंच.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
मी अमर कोळी, ट्रॉम्बे कोळीवाडा, मुंबई. आज पहिल्यांदाच आम्ही इथे आलो श्री स्वामी मठामध्ये. चांगला अनुभव होता, सोय पण चांगली होती. असंच दरवर्षीप्रमाणे आम्हाला अ, सोय करून द्यावी अशी विनंती असेल.
स्वामी समर्थ महाराज की.
की जय.
भाविकांची ये जा मोठ्या प्रमाणात सुरू होतीच. एकीकडे दुपारचा महाप्रसाद तर दुसरीकडे भक्तगण सुस्वर भजनामध्ये दंग झाले.
मसुराचे परब आम्ही, प्रमोद परब आणि आमची फॅमिली आहे वांगणकर.
विश्वात्मा सहस्रां सहस्रपादो आवर्तमान वृद्धामा संस्कृत संवर्धनाहं संवत्करो वणवि अनिलो धरणी सदा सुप्रदा प्रसन्नात्मा विश्वदृग विश्वभूवैभू सत्कर्ता सत्कृति साधु जन्नु नारायणानर असंख्येय प्रमेयात्मा विश्वश्रेष्ठगोचसिद्धि सिद्धार्थ सिद्ध संकल्प सिद्धिदा सिद्धि साधनः ऋषाये वृषभ विष्णु वृषपर्वार्षोदरा वर्धन वर्धमानक्ष विभक्त
माझा भाऊ आहे शक्ती चव्हाण. हां, आम्ही नित्य नियमित तुझे ब्लॉग बघतो भूषण, आम्हाला ते खूप आवडतात. तू इन डिटेल इतके ब्लॉग सांगतोस ना, तू चहा किती रुपयाला मिळतो, तू नाश्ता किती रुपयाला मिळतो, जेवण किती, तुझं तिकीट भाडं किती, वेळ किती लागतो, आम्हाला खूप आम्हाला आवडतं. आणि आजचा केवळ तर स्वामींचा प्रसाद ना आम्हाला तुझ्यामुळे मिळाला आहे. तुझा ब्लॉग बघितला आम्ही ना, त्यामुळे आज प्रसाद मिळाला. इतक्या जवळ पण कधी दर्शन आम्ही घेतलं नाही स्वामींचं, पण आज तुझ्यामुळे फक्त आम्हाला प्रसाद मिळाला आहे. स्वामींनी तुला बुद्धी दिली आहे.
धन्यवाद, धन्यवाद. आपले आशीर्वाद, आपले प्रेम कायम असं पाठीशी असो. पुन्हा एकदा बोला स्वामी समर्थ महाराज की जय.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. माझं नाव धनंजय बाबुराव मोकल. मी राहतो मुंबई म विलेपार्ले, पूर्व मुंबई इथे. मी आमचं स्वामी समर्थांचा मठ आहे विलेपार्ले हनुमान रोडला. तिथे मला तुमचा म्हणजे शेअर केला मेसेज मिळाला, तो स्वामींच्या म स्वामींच्या म समर्थ स्वामींच्या मठातच मिळाला मला की तुम्हाला भराडी देवीला जे समजा आर जे हे यात्रेकरूंसाठी राहण्याची सोय, सॉरी आंघोळ आंघोळीची सोय आहे, नाश्ता, चहा, जेवणाची सोय त्यांनी केलेली आणि त्यांनी जी खूप सेवा केली आहे, चांगली केलेली, चांगल्या प्रकारे तुम्ही दिलेली आहेत. फक्त थोडी आहे कोई त्रुटी असू आहेत, पण लोकांना तेवढी म्हणजे समय आंघोळीची सोय तुम्ही केली, महा ते महाप्रसादची सोय केली आणि बाकी जो बाकीचं वातावरण ते खूप चांगलं आणि जसं असं की स्वामी स्वतः आहेत तिथे असा हा अनुभवायला मिळतं.
असा काही मंडळी होता आजचा दिवस बावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. मी आधी व्हिडिओ बनवला होता. आंगणेवाडी इथल्या भराडी देवी मंदिरापासून मजदे टेटा स्वामी समर्थ मठ आहे, तेथे येणाऱ्या भाविकांना अंघोळीची सोयसुविधा, सकाळपासून संध्याकाळपर्यंत चहा, नाश्ता, महाप्रसाद दिला जाईल. आणि अक्षरशः तो व्हिडिओ बघून ऐंशी टक्के भाविक तेथे आले. या विनामूल्य सेवेचा लाभ घेतला. सोबत तुमचे व्हिडिओ बघून आम्ही इथे आलो हे सुद्धा ऐकायला मिळाले. याचा अर्थ एखादा इन्फ्लुएन्सर किंवा कंटेंट क्रिएटर व्हिडिओ बनवतो, स्वतःचा फायदा असतो, नाही बोलू शकत नाही, माझा पण आहे, परंतु त्या कंटेंट क्रिएटरपेक्षा दुसऱ्याचा फायदा झाला पाहिजे त्या व्हिडिओमधून. आणि त्याचाच निकाल मला आज बघायला मिळाला की आपण इतकी मेहनतीने व्हिडिओ बनवला होता जेणेकरून भाविकांना, लोकांना समजेल की या ठिकाणी विनामूल्य सेवा दिली जाते आणि त्या सेवेचा सर्वांनी लाभ घेतला, सर्वांना छान वाटलं. एकाने तर मला स्पष्ट बोलून पण दाखवलं की आम्ही भराडी देवीचे दर्शन केलं, तिकडे जास्त वेळ न थांबता लगेच इथे आलो. या मठात येऊन साक्षात स्वामींच्या रूपात आई भराडी देवीचे दर्शन झाले. माझ्या व्हिडिओमध्ये पण आपले जे भाविक आले होते त्यांचे मी क्लिप ऍड केली आहे, त्यांची प्रतिक्रिया. सगळ्यांची भेट घडवत आली नाही, परंतु ज्यांनी ज्यांनी भेट दिली आणि हा व्हिडिओ पाहताय नक्की नक्की कमेंट करून तुमचा अनुभव सांगा. सुशेगात अशा आमच्या खळ्यात मस्तपैकी आनंद घेतोय गावचे वातावरण, कारण आता मोबाईलला ना रेंज आहे ना कोणचे फोन जात आहेत, काहीच नाही. पण देवी भराडीचे दर्शन करणार उद्या सकाळी मोठ जत्रेला जाऊन. आज संध्याकाळी लागतो आंगणे कुटुंबियांच्या घरून नैवेद्य आणि तो नैवेद्य ग्रहण करण्यासाठी लाखो लोकांची तुफानी गर्दी होते. प्रत्येक आंगणे कुटुंबियाच्या घरात तो महाप्रसाद दिला जातो. आता मस्तपैकी पोटभर जेवण घेऊ आमच्या खयात. आणि आतापर्यंत देण्यात आलेली माहिती तुम्हाला कशी वाटली नक्की नक्की कमेंट करा. आणि हो, व्हिडिओ आवडतोय ना लाईक करा, थांबू नका. अजून आपल्या जाऊचा आंगणेवाडी गेलो ना हो.
भोपळ्याचे वडे घेऊन सवे महाप्रसाद आईला. महाप्रसाद आईला, महाप्रसाद आईला. गृहिणी जाती लावण्या ताट ओढई लागे गर्दीला. ओढही लागे गर्दीला, ओढही लागे गर्दीला. मशाल पेटत पुढे हो जाई, पुढे हो जाई, पुढे हो जाई. मशाल पेटत पुढे हो जाई, सोबत करता भक्तांची. कीर्ती गाजते आंगणेवाडीच्या आई भराडी देवीची. कीर्ती गाजते आंगणेवाडीच्या आई भराडी देवीची.
बोला आई भराडी देवीचा विजय असो. मोड जत्रेला जाऊन उत्तम असे देवीचे दर्शन झाले. मग दुकाने फिरत घरच्यांसाठी मालवणी खाजा आणि खडखडी लाडू घेतलो. मग आमची धाव पोचली आमच्या कांदळकर उपहारगृहात जाऊन गरम भजीचा लाभ घेण्यासाठी. आणि परतीच्या प्रवासाला सुरुवात झाली आपल्या इष्टी महामंडळाच्या लालपरीने.
कीर्ती गाजते आंगणेवाडीच्या आई भराडी देवीची. आई भराडी, आई भराडी, आई भराडी, आई भराडी, आई
बोला आई भराडी मातेचा विजय असो. झाला की नाही दर्शन? नक्की नक्की कमेंट करा. पुन्हा एकदा आई भराडी माते उदो उदो. दरवर्षीप्रमाणे आम्ही मोठ जत्रेला जातो कुटुंबासहित दर्शन करायला. आणि आता वाजले सकाळचे सव्वा आठ. इतकं बेसुमार तुफानी पसरलंय ना धुकं, विचारू नका, लय बेसुमार. एक मात्र आहे की गावागावामधून रात्रीच्या वेळेस एस टी कोण थांबायला बघत नाही. मग अशी हात दाखवू नाहीतर मग बॅटरी वरून दाखवावं लागतं शेवटी. काय बोलता पावरानू?
मग काय.
तर आता घरी जाऊ आणि मस्तपैकी चहा नाश्ता खाऊन घेऊ.
आणि मॅगी,
नाश्ता लोकांनी केले नाही उसळ पाव. काय रे काय खाला तुम्ही?
उसळ, उसळपुरी.
उसळ पुरी. पण आपल्या नको बाबा, आपण फक्त एक चहाचा घोट बस झाला. आता घरी जाऊन मस्त की घावणे खाऊ. तुम्हाला आवडतात ना घावणे? जरा नक्की कमेंट करा. काय हो जत्रा फिरून झाली तुमची? काय काय घेतलास काय?
जत्रा फिरून येलो.
फक्त काय उसळपुरी खाऊकच गेले वाटते लोक, ती पण कांदा करायची.
हो हो.
चला तर मंडळी, थांबूया आजच्या व्हिडिओमध्ये इथेच. तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करून शेअर करा आणि आई भराडी मातेचा विजय असो ही कमेंट करा. भेटूया मंडळी आणखीन एका नवीन प्रवासाच्या व्हिडिओमध्ये. तोवर सर्वांना श्री स्वामी समर्थ.